आजीच्या हातची चव या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला केसांसाठी उपयुक्त असणारं तेल ते कसं बनवायचं घरच्या घरी ते सांगणार आहे. आपण बाजारातून वगैरे आणतच असतो. या ठिकाणी माझ्याकडे बघा ही ब्राह्मीची कुंडी आहे. ब्राह्मी नावाची जी वनस्पती, ब्राह्मी आवळा तेल वगैरे आपण म्हणतो तशा प्रकारचं. तर ही जी ब्राह्मी आहे ना, या ब्राह्मीपासून मी आज तेल बनवणार आहे. पहा मी इथे उपटली आता तिला. हां, आणि दोन पानं रोज खाल्ली ना तरी माझा मुलगा सून म्हटला की ती खूप छान असते केसांसाठी. तर आज मला तेल बनवायचं आहे म्हणून ही ब्राह्मी उपटलेली आहे. हे पहा. हां, आणि आता ह्या ब्राह्मीचं, हीच ब्राह्मी जी उपटलेली आहे ती त्याच्यापासून मी तेल बनवणार आहे. एक झालं ब्राह्मी आणि दुसरं पहा या ठिकाणी तेल बनवण्यासाठी मी ही ब्राह्मी घेतलेली मुळासकट, खालचा भाग टाकून द्यायचा आहे. पानं पानं आणि त्याच्यात दांड्या घेणार आहेत. वाळवलेली जास्वंद आहे पहा इथे, ही जास्वंद घेतलेली, ह्या ताज्या कालच्या कळ्यात पूजेच्या त्या घेतलेल्या आणि ह्या वाळवून ठेवलेल्या. तर इतक्या ताज्या आपल्याला मिळणार नाहीत, तुम्हाला मिळाल्या तर ताज्या नक्की घेऊ शकता. टाकण्यासाठी त्याच्यात मी थोड्याशा मेथ्या घेतलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी जास्वंदीची पानं आहेत पाही, ही पण घेतली मी ताजी, फुलं नाही आहेत तर पानं घेऊया आपण. तर ही ताजी ताजी पानं, ही जास्वंदीची पानं ही पण त्याच्यामध्ये मी टाकणार आहे. हे पहा. दुसरं म्हणजे इथे कोरफड आहे. कोरफड आपल्याला माहिती आहे खूप उपयुक्त आहे आयुर्वेदामध्ये आणि म्हणून ती कोरफड पण मी घेणार आहे. हे पहा इथे म्हणजे मी लावलेलीच आहे घरी आणि तिचा गर, या कोरफडीचा जो गर आहे ना तो गर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. हे पहा, ही कोरफड ही पण त्याच्यासाठी नेहमी कश काही जखम झाली काही झाली तर घरच्या घरी आपल्याला ताबडतोब मलम आणण्याच्या ऐवजी कोरफड उपयोगाला पडते, ते ही कोरफड मी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे लिंबाची पानं पहा, आता ही लिंब पहिले तुमच्या लक्षात येतील. या ठिकाणी छोटे छोटे लिंब खूप लागलेले आहेत आता, आणि याची पानं थोडीशी घेणार आहे मी. ही सुद्धा पानं अ जीवनसत्व आपल्या केसांना मिळालं, क जीवनसत्व तर खूप छान आहेत, म्हणून तेल थोडंच बनवायचं आहे. म्हणून याची पण काही पानं मी घेतलेली लिंबाची. तुम्हाला आता इथे माझ्याकडे कडू लिंब नाही आहे, मिळाली ना तर त्याची पण दहा वीस पानं तुम्ही टाकू शकता. तर अशा प्रकारे पहा ही लिंबाची, खायच्या लिंबाची पानं घेतलेली आहेत. तर चला मग या सर्व साहित्यापासून आपण हे पाहिजे हे पहा, ही कोरफड घेतलेली आहे, लिंबाची पानं, मेथ्या घेतल्यात आणि ब्राह्मी घेतलेली आहे आणि या ठिकाणी वाळलेली जास्वंद आणि जास्वंदीची पानं, ही पा ही पानं पण घेतलेली मी. आणि मग ह्या सर्वाचा अर्क काढायचा आपल्याला आणि अर्क काढल्यानंतर खोबरेल तेल आपल्याकडे जे असेल त्याच्यात ते उकळून ते जर लावलं, तेलाने आदल्या दिवशी मसाज केला तर डोकं शांत होतं आणि केसांना उपयुक्त ठरतं. चला तर मग करूया आपण आता.